शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. PM किसानचा 24 फेब्रुवारीला मिळणार 19वा हप्ता. राज्यातील अंदाजे 92,55,000 शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी PM किसान योजनेचा 19वा हप्ता येत्या फेब्रुवारी अखेर मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावर तब्बल 33.50 लाख कोटींचे कर्ज, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक 7.38 लाख कोटींची थकबाकी. देशामधील शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. देशातील शेतकऱ्यांकडे आतापर्यंत तब्बल 33,50,000 कोटींचे कर्ज थकीत झालेले आहे. सर्वाधिक थकबाकी ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे आहे, कारण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे 7,38,000 कोटींचे कर्ज थकलेले आहे. अशा प्रकारची माहिती केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांनी लोकसभेमध्ये दिलेल्या माहितीनुसार पुढे आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा वाटत असेल की शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, तर व्हिडिओ खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटद्वारे सुद्धा विचारू शकता. आणि हो, चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. वाहून जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये आणून मराठवाडा दुष्काळमुक्त करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांचा निर्धार. वर्षभरामध्ये नदीजोड प्रकल्पाचे काम सुरू होणार. शेतजमिनीचे एनए न करताच आता औद्योगिक वापरास मुभा मिळणार आहे. महसूल विभागाचा निर्णय, लघु मध्यम उद्योगांना सुद्धा चालना मिळणार आहे. 5 वर्षांमध्ये 8 लाख दर्जेदार घरे बांधणार, उपमुख्यमंत्री शिंदे. म्हाडाच्या सदनिका भूखंडाची संगणकीय सोडत. 4 चिठ्ठ्या अबोल वेदना अन हबप शिरीष मोरे महाराज यांचा अंत विचार करायला लावणारा. काजू तारण ठेवा, त्यावर कर्ज मिळवा, शेतमाल तारण योजना शेतकऱ्यांसाठी फायदेशीर, 15 एप्रिलपासून होणार अंमलबजावणी. तूर खरेदीसाठी 14 हमी केंद्रांना मंजुरी. तुरीचा हमी दर 7,550 रुपयांवर, कारण खुल्या बाजारामध्ये तुरीचे दर घसरलेले आहेत. सद्यस्थितीमध्ये 6,800 रुपये क्विंटल दराने तुरीची खरेदी होत आहे. शेतमाल तारण का ठेवला जात नाही? 35,000 मॅट्रिक टनाची साठवण क्षमता, शेतकरी गोदामाकडे फिरकेना. वर्षभरामध्ये केवळ 15 शेतकरी पुढे आले. मौदा तालुक्यामध्ये रब्बी पिकांची ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. महसूल विभागातील कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली असून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. टोमॅटोचे दर आले प्रति किलो 15 रुपयांवर. भाजीपाल्याचे सुद्धा दर घसरले. स्वयंपाकामध्ये विविधता. कृषी पंपांना केवळ 4 तास वीज, सिंचन होणार तरी कसे? 12 तास अखंडित वीज पुरवठा करा, शेतकऱ्यांची मागणी. चिल्लरचा वाद मिटला. जिल्ह्यामधील 68 बसमध्ये सुविधा, डिजिटल तिकीट काढणे ग्राहकांसाठी सोयीचे, UPIद्वारे काढा तिकीट, जिल्ह्यामध्ये अविरत सेवा. बांबू लागवडीचे उद्दिष्ट 5,000चे, लागवड मात्र 128 हेक्टरवरच. बांबू लागवडीबाबत शेतकरी उदासीन, 7 लाखांचे अनुदान तरीही निरुत्साह.
eKYC करा, अन्यथा रेशन होणार बंद. रेशन कार्ड धारकांवर संकट. 28 फेब्रुवारीची डेडलाईन. जिल्ह्यामध्ये 71% KYC पूर्ण. eKYC करा, अन्यथा अनुदान होणार बंद. ग्राम महसूल अधिकाऱ्यांची मदत घ्या, जिल्हाधिकारी यांच्या सूचना. संजय गांधी योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत डिसेंबर 2024 आणि जानेवारी 2025 पासून अनुदानाची रक्कम थेट DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. eKYC केली नसेल तर फेब्रुवारीपासून अनुदान मिळणे बंद होणार आहे. पशुपालन हाच समृद्धीचा मार्ग, दुग्ध व्यवसायामधून उन्नती, पशुप्रदर्शन व पशुपालक सन्मान सोहळ्यातील सुनील फुंडे यांचे प्रतिपादन. उरलेल्या 1,500 शेतकऱ्यांचे सोयाबीन घेणार का? कारण नाफेडकडून खरेदीची डेडलाईन काल संध्याकाळपर्यंतच होती. डेमोकडे नोंदणीतले शेतकरी बाकी. चांदूर बाजार परिसरामध्ये तणनाशकांच्या फवारणीने 2 हेक्टरमधील कांदा जळाला. चुकीचे तणनाशक दिल्याचा शेतकऱ्यांकडून आरोप. सोन्याची खरेदी जोरात. दागिन्यांव्यतिरिक्त digital gold, gold ETF, bar आणि नाण्यांमध्ये वाढली गुंतवणूक. भारताची मागणी पोहोचली 802 टक्क्यांवर. लग्नसराईचा झाला फायदा. एकाच दिवसामध्ये सोने 1800 रुपयांनी महागले. शुद्ध सोन्याचा प्रतितोळा भाव उच्चांकी 87,000 रुपयांवर. बुलढाणा जिल्ह्यातील टक्कलचे रहस्य उलगडले. सेलेनियमचे प्रमाण वाढले, झिंकचे कमी झाले म्हणून केस गळू लागले. जमिनीतील पाणी वापरणे बंद करावे लागेल. डॉक्टर बावस्कर यांच्या टीमने केले संशोधन. शेतकऱ्यांना सोयाबीन खरेदीसाठी 25 दिवसाची मुदतवाढ द्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रशासनास साकडे. दुपटीने वाढली कापसाची आवक. मानवतमध्ये 4.75 लाख क्विंटल कापूस खरेदी, CCIकडे वाढला कल. मुख्यमंत्र्यांची दिशाभूल, म्हणे 12,000 सौर कृषी पंप बसवले, लाभार्थी कुसुम योजनेचे, प्रशासनाने दिली माहिती. अर्धे निराधारच व्हॅलिडेशनकडे, लाभार्थ्यांना आता थेट बँक खात्यामध्ये मिळणार लाभ. अर्ध्यांची अजून नोंदच नाही, माहे फेब्रुवारीचा पगार मिळणार नाही. 5 वर्षामध्ये छप्पडफाड रिटर्न. सोन्यातील गुंतवणूक अनेकांसाठी फायदेशीर. चांदीही पुन्हा लाखाचा टप्पा ओलांडण्याच्या तयारीमध्ये. आता सोयाबीनचे तरी काय करायचे? नुकसान टाळण्यासाठी मुदतवाढीची मागणी. बाजारामध्ये 4100 ते 4200 रुपये भाव. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा नोंदणीकृत 22,000 शेतकऱ्यांचे सोयाबीन घरामध्येच पडून 6 लाख क्विंटल सोयाबीन खरेदीच्या प्रतीक्षेमध्ये. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हमीभावासाठी शेवटचा दिवस. सोयाबीन खरेदी केंद्रावर वाहनांच्या लागल्या रांगा. 16,84,170 क्विंटल खरेदीचे उद्दिष्ट पूर्ण. 264 शिक्षक अतिरिक्त, आधार नसल्याचा फटका. शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण. यामध्ये 14 मुख्याध्यापकांचा समावेश. ग्रामीण भागाच्या शिक्षणावर होणार परिणाम. शेतकऱ्यांना प्रशासनाकडून मदतीची आस. फेब्रुवारी उजाडला तरी अतिवृष्टीची मदत मिळेना.
जानेवारी महिन्यामध्ये सरकारकडून नुकसानग्रस्तांसाठी 412 कोटी रुपयांची नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली होती. मात्र फेब्रुवारी महिना उजाडला असला तरी अद्यापही केवळ 26,000 शेतकऱ्यांच्या याद्या DBT पोर्टलवर अपलोड झालेल्या आहेत. यामुळे शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा आहे. तालुका नुकसानग्रस्त शेतकरी, याद्या अपलोड झालेले शेतकरी व eKYC pending असलेले शेतकरी याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक सुरू होताच दरामध्ये झाली घसरण, शेतमालाला भाव द्यावा शेतकऱ्यांची मागणी. म्हणून तर शेतकऱ्यांची पिके वाढू लागली. पाणी भरपूर आहे, परंतु वीज कुठे आहे साहेब? निवेदन तरी किती वेळ द्यावीत? ऊसाचे ट्रॅक्टर बेफाम, कर्कश आवाजाने अपघाताला निमंत्रण, अरुंद रस्ते, त्यामध्ये वाहनांच्या झोकांड्या. भूसंपादनात घोटाळा, CBI मार्फत चौकशीची सीमा संघटनेसह प्रकल्पग्रस्तांची मागणी. माळेगाव MIDC येथे तत्कालीन अधिकाऱ्यांचे संगनमत. वीज ग्राहक बचाव समितीचा स्मार्ट मीटरला विरोध, खाजगीकरणाची भीती, अनेक राज्यांमध्ये विरोध असताना महाराष्ट्रामध्ये सक्ती. 28 फेब्रुवारी रोजी हरकतींवर होणार सुनावणी. हंगाम संपूनही ऊस उभाच, कारखान्यामध्ये ऊस जाणे अपेक्षित असतानाही तोड नसल्याने चिंता, ऊसतोड होईल की नाही याचीही शंका. कांद्याला बसणार मोठा फटका, 8 दिवसांपासून वीज पुरवठा विस्कळीत, सिडको स्पीडवर कमी दाबाने वीज पुरवठा. ढगाळ हवामानामुळे कांदा पिकावर रोगांचा प्रादुर्भाव, उत्पादनामध्ये घट होण्याचे संकेत, बळीराजाचे आर्थिक नियोजन कोलमडणार. फार्मर ID नोंदणी अवघी 12%, नाशिकला सर्वात कमी तर नांदगावला सर्वाधिक नोंदणी. जिल्ह्यामध्ये 1.5 लाखांच्या वर शेतकऱ्यांनी केली फार्मर IDची नोंदणी. स्टॅम्प पेपरचा तुटवडा, खर्च प्रकरण, भाडे कराराला 500 रुपयांचा स्टॅम्प खरेदी, नाईलाजाने 500च्या स्टॅम्पची करावी लागते खरेदी. फळबाग फुलली, पारंपरिक शेतीबरोबर फळ लागवडीचा निर्णय. वाशिम जिल्ह्यामध्ये मनरेगातून 785 हेक्टरवर फळबाग लागवड. आता कूलर भाव खाणार, कूलरची जाळी मोटर चेक केली का? उन्हाळ्यापूर्वी कूलर दुरुस्तीची लगबग सुरू. रानडुकरांनी केली केळीची नासधूस, शेतकऱ्यांची वनविभागाकडे नुकसान भरपाईची मागणी. चितलवाडीमध्ये वन्य प्राण्यांचा हैदोस. राज्यामधील सर्व उपसा सिंचन योजना सोलरवर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आता येणार नाही वीज बिलाचा बोजा. अशा लोकांना जनतेने गोळ्या घालाव्यात, उदयनराजेंचा संताप, वादग्रस्त वक्तव्यावर सोलापूरकर यांचा माफीनामा. आता शेतीसाठी AI तंत्रज्ञान, कृषी मंत्र्यांचे प्रतिपादन, कृषी विद्यापीठांचा दीक्षांत समारंभ. राजकीय नैराश्यातून काँग्रेसकडून राष्ट्रपतींचा अवमान, राष्ट्रपतीच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देत पंतप्रधान मोदी यांचा राहुल गांधीवर घणाघात. अदानीची घरगुती वीज महागणार, 9% दरवाढीचा प्रस्ताव राज्य वीज नियामक आयोगाकडे सादर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.